नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यश अँड मॉम चॅनलवरती नेहमीप्रमाणेच आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आता आषाढ लवकरच येतोय आणि आषाढ म्हटलं की धपाटे, कापण्या या दोन गोष्टी तर आल्याच आल्या. तर नेहमी बाहेर पाऊस पडत असतो भरपूर सारा आणि सर्वांच्या घरामधून छान असा कापण्यांचा वास सुटलेला असतो. अशा आषाढमध्ये नक्कीच या गहू गुळाच्या कापण्या आपल्या घरी तर व्हायलाच हव्यात. तर आता आषाढ येतोय तर आपण लवकरच या गहू गुळाच्या कापण्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. इथे काही वेळा या कापण्या तेलामध्ये सुटतात किंवा तेलामधून काढल्या की नरम पडतात. तर अशा पद्धतीच्या कापण्या इथे खुसखुशीत होण्यासाठी अजिबात कडक होत नाहीत. तर खूप साऱ्या टिप्स मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. सोबतच आपल्याला इथे एक जिन्नस असा याच्यामध्ये घालायचा आहे त्याच्याने आपल्या कापण्या अतिशय छान खुसखुशीत राहतात, शिवाय कडकसुद्धा होत नाहीत किंवा नरमसुद्धा पडत नाहीत. तर बेसन अजिबात आपण वापरणार नाही. त्यासाठी बघा रेसिपी खूप सुंदर आहे, सोपी आहे आणि चवीलासुद्धा उत्तम होणारी आहे. त्यामुळे कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे 2.5 कप आपण गहू पीठ घेतलेलं आहे आणि गहू पीठ छान असं चाळून घेतलेलं आहे. तर गहू पीठ चाळून घेतल्यानंतर बघा साईडला ठेवून दिलं. शक्यतो करून आपल्याला इथे चाळूनच घ्यायचं आहे, त्याच्यावरती जो कोंडा असतो तो आपल्याला बाजूला काढायचा आहे. तर आता त्याच्यामध्ये घालण्यासाठी आपण इथे बघा 1.5 चमचा इथे आपण बडीशेप वापरलेले आहे. बडीशेप आवर्जून वापरा, त्याच्यामुळे खूप छान चव लागते कापण्यांना. तर इथे बडीशेपसुद्धा मिक्सरच्या भांड्यातून घालून छान वाटून घेतलेली आहे बघा, आणि तीसुद्धा आपण आता याच्यामध्ये चाळूनच घातलेली आहे. वरती जे राहिलेलं होतं चाळल्यानंतर ते सुद्धा वाटून मी नंतर याच्यामध्ये घातलेलं आहे. तर आता ते घालून ठेवलं आणि इथे गूळ जो होता तो आपल्याला किसून घ्यायचा आहे किंवा आपल्याला चिरून घ्यायचा आहे. तर इथे मी गूळ चिरूनच घेतलेला आहे. अगदी बघू शकता परफेक्ट प्रमाण आहे, त्याच्यामुळे रेसिपी कुठे चुकत नाही, फसत नाही. आणि कसं रेसिपी अगदी योग्य प्रमाणात सांगितलेली असेल, जशीच्या तशी आपण बनवली की अजिबात कुठेही बिघडत नाही. तर त्यामुळे बघा प्रमाण अतिशय योग्य आहे. तर इथे बघा आता 1 कप गूळ आपण घेतलेला आहे आणि हा गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे पाण्यामध्ये. अजिबात इथे पाणी गरम सॉरी आपल्याला गॅसवरती चढवायची गरज नाही, फक्त आपल्याला पाणी थोडंसं गरम किंवा कोमट करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला इथे गूळ विरघळायला ठेवायचा आहे. गूळ आपल्याला पाण्यामध्ये घालून गॅसवरती ठेवायचा नाही किंवा त्याचा पाकसुद्धा बनवायचा नाही, फक्त पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. कोमट पाण्यामध्ये किंवा अगदी नॉर्मल पाण्यामध्ये जरी विरघळून घेतला तरीही चालेल.
तर आता बघा इथे मी गूळ विरघळून आपण घेतलेला आहे आणि तो साईडला ठेवून दिला. त्याच्यानंतर इथे बघा चवीनुसार थोडंसं मीठ घातलेलं आहे. गोडाचा पदार्थ जरी असेल तरीसुद्धा थोडंसं चवीनुसार मीठ घातलं आहे आणि वेलची पावडर 1 चमचा घातलेली आहे. तर वेलची पावडर जर तुमच्याकडे तयार नसेल तर बडीशेप जेव्हा आपण वाटतो त्याचवेळी तुम्ही वेलचीसुद्धा त्याच्यामध्ये वाटून घेऊ शकता. इथे माझ्याकडे वेलची पावडर होती त्याच्यामुळे मी वेलची पावडर त्याच्यामध्ये वाटलेली नाही. तर सुरुवातीला बघा फक्त आपण इथे बडीशेप वाटून घेतली, ते घालून घेतलंय. त्याच्यानंतर इथे मोजून आपल्याला पोह्याचे 4 चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. अगदी कडकडीत गरम तेल आपल्याला इथे मी दाखवलं सुरुवातीला, तर ते गरम करून घेतलेलं तेल आपण याच्यावरती घातलेलं आहे. येथे तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता. आता आपल्याला बघा इथे आपण याच्यामध्ये तेल घालण्याच्या पूर्वी पाव चमचा सोडासुद्धा घातलेला आहे. तो जिन्नस म्हणजे जो सिक्रेट पदार्थ एक घालायचा होता तो म्हणजे इथे पाव चमचा आपल्याला सोडा घालायचा आहे. तर खाण्याचा जो सोडा असतो तो घातल्याने छान खुसखुशीतपणा येतो आणि शिवाय तेलसुद्धा आपण याच्यामध्ये घातलेलं आहे. बेसन पीठ न घालतासुद्धा फक्त गहू पिठाच्या छान अशा या कापण्या इथे बनवून तयार होतात. तर तो व्हिडिओ बघा, आपला थोडासा एक क्लिप त्याची स्किप झालेली आहे. मला वाटलं व्हिडिओ चालू आहे आणि मी त्याच्यामध्ये सोडा घातलेला होता आणि जेव्हा एडिटिंगला घेतलं तर तेव्हा माहीत पडलं की आपण त्याच्यामध्ये सोडा घालतानाची जी क्लिप होती ती त्याच्यामध्ये आलेलीच नाही. पण काही हरकत नाही, तुम्ही नक्की लक्षात ठेवा त्याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा सोडा हा तेल घालण्याच्या पूर्वी घालायचा आहे. त्याच्यानंतर तेल घालून छान पिठाला चोळून घेतलं, मस्त छान मूठ वळली जाते. त्याच्यानंतर बघा मस्त आपण इथे जो गूळ विरघळून घेतलेला होता पाण्यामध्ये तर ते बघा आपल्याला गाळणीच्या मदतीने छान असं थोडं थोडं करून या पिठामध्ये गाळून घ्यायचं आहे. एकूण आपण पीठ पुन्हा सांगते 2.5 कप घेतलेला आहे, पण परफेक्ट आपल्याला इथे 2.5 कप पीठ आणि जे 1 कप गुळाचं प्रमाण आणि त्याच्यासोबतच एक गोष्ट सांगायची राहिली ते म्हणजे आपण इथे पाऊण कप पाणी वापरलेलं आहे. तर पाऊण कप पाण्यामध्ये आपल्याला 1 कप गूळ हा भिजवून घ्यायचा आहे छान. तर इथे बघा आता छान असं या पद्धतीनं मळून घ्यायचं आहे. तर इथे 2 चमचे आपल्याला पीठ एक्स्ट्रा लागलेलं आहे. कधी कधी पिठाच्या क्वालिटीवरती सुद्धा बघा आपल्याला कमी जास्त पीठ इथे लागू शकतं. तर तुम्हाला सुद्धा एखादं 2 चमचा एक्स्ट्रा लागू शकतं किंवा अतिशय परफेक्ट प्रमाण 2.5 कप इतपत सुद्धा लागू शकतं. तर इथे आता बघा आपल्याला 2.5 कप आणि 2 चमचे पोह्याचे मी गव्हाचं पीठ घातलेलं आहे. त्याच्यानंतर छान या पद्धतीनं मऊसूत अगदी मळून घ्यायचं आहे. कणिक ज्या पद्धतीनं मळतो त्या पद्धतीनं छान तेल लावून बघा साईडला ठेवलं, जास्त वेळ ठेवायची सुद्धा गरज नाही, लगेच आपल्याला इथे करायला घ्यायचं आहे. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल गरम होतंय छान, तोपर्यंत आपण इकडे गोळे बनवून घेऊया. तर इथे बघा या पद्धतीने आपल्याला 4 गोळे बनवून घ्यायचे आहेत. एवढ्या पिठाचे आपल्या 4 गोळे अतिशय परफेक्ट प्रमाणामध्ये तयार होतात. आता हे 4 गोळे बघा छान मोठी लाटी बनवण्यासाठी आपण तयार केलेले आहेत. गोळे थोडे मोठेच आहेत. आपल्याला इथे मी तुम्हाला दाखवते किती जाडीमध्ये लाटून घ्यायचं आहे, म्हणजे छान आपल्या या कापण्या मस्त होतात, अजिबात कडक वगैरे होत नाहीत किंवा नरमसुद्धा पडत नाहीत शेवटी. तर त्यासाठी सुद्धा तेलात विरघळू नये म्हणून कशा पद्धतीने आपल्याला तळायचं आहे किंवा फ्लेम कशी ठेवायची आहे ते सुद्धा मी पुढे सांगणारच आहे. आपण इथे बघू शकता तुम्ही लाटून सुद्धा घेतलेलं आहे. आता लाटून घेतलं, तुम्हाला जाडीसुद्धा दाखवली मी. या पद्धतीने आपल्याला जाडी ठेवायची आहे. इथे खसखस घेतलेली आहे लावायला आणि छान या पद्धतीनं कापण्यावरती कसं मस्त खसखस पेरलेली असेल तर अतिशय दिसायला सुंदर दिसतं आणि दाताखाली जेव्हा खसखस येते खाताना त्यावेळीसुद्धा खूप भारी वाटतं. तर आता या पद्धतीने आपल्याला या कापण्या बघा तुम्हाला जशा हव्या त्या आकारामध्ये तुम्ही इथे कट करून घेऊ शकता, पण शक्यतो करून असे तिरके काप मारायचे म्हणजे कापणीचा आकार छान येतो आणि मस्त कापण्या जशा असतात त्या पद्धतीने इथे आपल्याला हे सर्व बनवून घ्यायचे आहेत. तर इथे एक एक करून आपण सगळे गोळे बनवून घेऊया आणि याच्यामध्ये मोठ्या परातीमध्ये किंवा ताटामध्ये हे सर्व काढून ठेवायचं. नंतर त्याच्यावरती आपल्याला बघा एखादा रुमाल वगैरे टाकायचा आहे, जेणेकरून हे बाकीचे गोळे लाटेपर्यंत ते कडक होणार नाहीत. तर त्याच्यावरती मी रुमाल टाकून ठेवलेला आहे. आणि आता पुढचे सुद्धा याच पद्धतीने बघा सर्व आपण गोळ्यांचे कापण्या बनवून इथे घेतलेले आहेत. तर अतिशय सुंदर या कापण्या तयार होतात. जाडीसुद्धा मी दाखवलेली आहे. तर कोणी अजूनही आपल्या चॅनलवरती नवीन असेल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आपले असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल घंटीचं आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे येणारे माझे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील आणि त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर आता छोटासा गोळा एक बघा आपण तेलामध्ये टाकून बघायचा आहे. पटकन वरती येत नाही, काही वेळानंतर वरती येतो, म्हणजे अतिशय परफेक्ट मीडियम हे तेल गरम आहे. तेल मीडियम गरम आहे तेव्हा आपल्याला याच्यामध्ये बघा या कापण्या एक एक करून सोडून घ्यायच्या आहेत. जितक्या बसतील तितक्या कापण्या आपल्याला याच्यामध्ये घालायच्या आहेत. फक्त फ्लेम मात्र आपल्याला मीडियम टू हाय ठेवायची आहे.
लो फ्लेमवरती तळायच्या नाहीत, कारण तेल पितात मग कापण्या किंवा तेलामध्ये तेल पिऊन नंतर सुटल्यासुद्धा जाऊ शकतात. तर त्यासाठी आपल्याला बघा मीडियम टू हाय फ्लेम ठेवायची आहे. जास्त हाय पण ठेवू नका, कारण लगेच कलर येऊ शकतो आणि मग खाण्यासाठी मग कच्चापणा जाणवू शकतो. त्यासाठी बघा अतिशय सुंदर पद्धतीनं या पद्धतीनं कलर आल्यावरती आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीनं बाकीच्यासुद्धा सर्व कापण्या आपण अशाच 2-3 बॅचेसमध्ये थोड्या थोड्या करून तळून घेणार आहोत. तर सतत हलवत राहायचं आहे झाऱ्याने, जेणेकरून सर्व बाजूंनी छान कलर येईल. नाहीतर कधीकधी असं होतं की काही बाजूंना कलर येतो आणि काही तशाच पांढरट दिसतात. तर अशा पद्धतीने इथे आपण सर्व कापण्या तळून घेतलेल्या आहेत. खूप सुंदर तयार झालेल्या आहेत. तुम्हाला एक मी याच्यातील तोडून एक दोन तोडूनसुद्धा दाखवते. खूप छान मऊसूत अशा मस्त खुसखुशीत झालेल्या आहेत. मऊसूतसुद्धा बनणार नाही, खुसखुशीत झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीच्या या कापण्या इथे बघा कडकसुद्धा झालेल्या नाहीत आणि अगदी लहान मुलेसुद्धा मस्त खाऊ शकतात किंवा जास्त नरमसुद्धा पडलेल्या नाहीत, मऊ म्हणतात ना तर तशासुद्धा झालेल्या नाहीत. अशा पद्धतीच्या या कापण्या आता आषाढ येतोय तर तुम्हीसुद्धा नक्कीच बनवून बघा. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी बेसन न वापरता छान अशा कापण्या इथे मस्त तयार केलेल्या आहेत आपण. तर कशी वाटली रेसिपी ते मात्र जरूर कमेंटमध्ये कळवा. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि छानशी कमेंट करून सांगायलासुद्धा विसरू नका. माझे व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहता त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. आशा करते आजची रेसिपी आवडली असेल. चला उद्या पुन्हा भेटू अशा छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.